नाशिक जिल्हा कायद्याच्या बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याच्या बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याच्या बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याच्या बालेकिल्ला.
नाशिक शहर परिसरात नेहमीच चेन स्नॅचिंग गुन्हे घडत असल्याने सदर गुन्ह्यातील इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील अधिकारी आणि अंमलदार यांनी नाशिक शहरातील चेन स्नॅचिंग झालेल्या ठिकाणांची पाहणी केली. गुन्ह्यातील वर्णनाच्या इसमांचा गुप्त बातमीदारांच्या मदतीने शोध घेतला. त्यात आरोपी हा आमनेगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथील असल्याबाबत खात्री झाली. सदर आरोपीचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस हवालदार आणि पोलीस अंमलदार यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर चेन स्नॅचिंगचे ह्या सादक अली उर्फ जाफरी सय्यद, राहणार आंबेवली, कल्याण याने केले असून तो सध्या कल्याण येथे वास्तव्यास असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाली. बातमी ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आचल मुदगल यांना दिली असता त्यांनी खात्री करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस हवालदार यांनी ठाणे येथे दोन दिवस दोन रात्र साध्या वेशात वास्तव्य करून सापळा लावून थांबले असताना मिळालेल्या माहितीप्रमाणे आरोपी सादिक अली उर्फ जाफरी युसुफ सय्यद गावाजवळ येताना दिसताच त्यास ताब्यात घेऊन मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्यात त्यास अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यास पोलीस कोठडी मंजूर केल्याने दोन्ही गुन्ह्यामध्ये आरोपिताकडे गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक आणि दोनशे अडीच हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
नाशिक शहरामध्ये मागील काही महिन्यामध्ये सातत्यानं चेन स्नॅचिंगच्या घटना घडत होत्या. या घटनांचा तपास करून तात्काळ आरोपीला अटक करण्याविषयी माननीय पोलीस आयुक्त यांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील पथकांना ह्या आरोपींचा शोध घेण्याविषयी आदेशित करण्यात आलं होतं. या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी क्राईम ब्रँच युनिट एक व युनिट दोन, युनिट एकचे श्री आंचल मुदगल साहेब व युनिट दोनचे ए पी तोडकर साहेब दोघांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न केले आणि C C T V footage असेल आणि टेक्निकल अनालिसिस सर्व गोष्टी करून तसेच ह्युमन इंटेलिजन्सचा वापर करून ह्या आरोपींना त्यांनी अटक केलेले आहे. आणि आरोपींना अटक करून एकूण बावीस गुन्हे, शहरातील बावीस गुन्हे आणि बावीस गुन्हे चेन स्नॅचिंगचे आणि वाहन चोरीचे दोन गुन्हे असे चोवीस गुन्हे यांनी उघड केलेले आहेत. चोवीस गुन्हे उघड करून यांनी या गुन्ह्यामध्ये एकूण तेरा पॉईंट चार तोळे सोनं हस्तगत केलेलं आहे. याशिवाय एक चारचाकी वाहन आणि एक दुचाकी वाहन देखील हस्तगत केलेलं आहे. असा एकूण यांनी सव्वीस लाखापेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून चांगली कामगिरी केली आहे आणि गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.
आरोपीला कुठून ताब्यात?
आरोपीला यांनी ठाणे येथून ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपी रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, सराईत गुन्हेगार आहे. त्याच्याकडनं अजूनही गुन्हे उघडकीस येऊ शकतात, त्याविषयी आणखी तपास सुरू आहे.
मुख्य गुन्हे.
आणि युनिट दोन दोन्हीच्या पथकांची संयुक्त कामगिरी आहे. फक्त आरोपीला ताब्यात घेण्यापेक्षा त्याच्या मागे टेक्निकल अनालिसिस देखील महत्वाचं असतं. ही सर्व कामगिरी युनिट एक, युनिट दोन दोघांनी मिळून केलेली आहे.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.